हा, पुढे जागा आहे ना, तिथे सावली पण आहे. तर कार्यक्रमाचे प्रमुख जे वाघमारे मॅडम, आणि आज इथे निरोप समारंभ, म्हणजे निरोप समारंभ म्हणजे त्यांच्या कामाची, आत्तापर्यंत झालेल्या कामाची एक पावती असते. निरोप म्हणण्यापेक्षा नाही का आपण नाही का त्यांना आनंदाने त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी आपण त्यांना एक प्रेरणा देऊन कौतुकास्पद त्यांना पुढे जाण्यास आपण परवानगी देतो. बेचाळीस वर्ष माझ्या आईला झाले, वाटत नाही. सकाळपासून असं रिवर्स केल्यासारखं वाटायला, म्हणजे आम्ही लहान असल्या लहानपणी गेलो असं वाटलं की नाही स्टॉप व्हावं तिथं सगळं, म्हणजे तिथंच आम्ही राहायला पाहिजे. फक्त असं सुरुवातीला जो असं सुदृढ आठवतं की तिथं घरातच अंगणवाडी होती. अंगणवाडीमध्ये आणि मला वाटतं मी काय चार पाच वर्षाची होते असेल कदाचित, पण तिथंच अंगणवाडीमध्ये आईला घेतलं आणि अंगणवा आई नाही का काम करत करत घरातच शाळा चालवायची. भावाचं स्टेटस बघितलं तर स्टेटसला ठेवलं होतं की म्हणजे ब्रेड म्हणत नव्हतो, डबल रोटी म्हणत होतो. काळा चहा आणि डबल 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 रोटी हे कॉम्बिनेशन होतं. ते खात जगत राहायचं. आणि आईचे काय ते पन्नास रुपयापासून त्यांची वेतन होती का किती होतं की, पण तिथून तिनं ती सुरुवात केली. तेव्हा माहीतही नव्हतं नोकरी काय असते किंवा आई करायला इकडे नोकरी हेही माहीत नव्हतं. पण आम्ही पाच बहीण भावंड मात्र खरंच त्या ब्रेडवर राहिलो. म्हणजे ब्रेड आमच्यासोबत आणि आम्ही ब्रेडसोबत एकदम इतका अटॅचमेंट आहे की अंगणवाडीसोबत खूप. बाबा जर आमचे बाहेरगावी गेले तर आई नाही का ब्रेडचे सगळे प्रकार करून खाऊ घालायचे. ब्रेडचे अक्षरशः आम्ही गुलाबजामुनसुद्धा खाल्लेले आहोत, भिजोय केलेले. लहानाचे मोठे झालेले कळाले नाही काय नाही, पण आज इतकं फास्ट नाही, चाळीस वर्षापूर्वी गेलो की वाटलं की हे पूर्ण गॅप होऊ नका, तिथंच थांबायला पाहिजे. ॲलिसबाईला मी पहिल्यांदा पाहिलं होतं, अशा एकदम चढपातळ, असे लांब केस वेणी घातलेली, असं काळ्या सावळ्या पण असं छान दिसायच्या. पाण्यामध्ये भिजून एकदा पावसात भिजून आल्यावर केस मकटले, मम्मी मॅडमचे किती केस छान लांब आहेत म्हणा. आणि कधीच त्यांनी असं बोलताना एवढं मया, एवढं आपुलकी की असं आपल्या स्वतःच्या पोरीसारखं. आम्ही ट्रिपला पण गेलो होतो तेव्हा पण सरांना आमच्या जावई म्हणून, मला मुलगी म्हणून एवढं त्यांनी जीव लावलेत. अशा एवढ्या आठवणी यायल्यात की नाही सकाळपासून, म्हणजे असं काय सांगू आणि काय नाही असं व्हायला खरं तर.
दोघी एकमेकीच्या खूप जिवलग मैत्रीण आहेत. शाळेतल्या तर सुखदुःख सांगतातच, पण घरच्या पण त्याच्या सुखदुःखाच्या साथीदार आहेत. खरं तर मला अजून याचं एक टेन्शन आहे की आईला मम्मीला ना घरी करमणार नाही. <laughs> तिला एका जागी बसून सवय नाही, तिला एका जागी बसून सवय नाही, तिला सारखं फिरावं फिरण्याची सवय आहे, कामामध्ये गुंतून स्वतःला ठेवायची सवय आहे तिला. त्याच्यामुळे मी आल्याला म्हणलं बिझनेस डाल दो म्हणलं, कारण ती जसं इकडं <clears throat> ड्युटीला येते ना तशी तिची तब्येत खरंच चांगली आहे. घरी राहिल्यानंतर तब्येतीमध्ये फरक पडतो, कारण खाली डोकं म्हणजे रिकामं डोकं म्हणजे भूताचं म्हणतात. कामामध्ये गुंतून राहिलेलं चांगलं असतंय. पण अंगणवाडीचं आणि आमचं मात्र खूप अतूट नातं आहे. तिथं तर आहेच आहे बेचाळीसमध्ये, पण आमचं सुद्धा आहे. दोघी एकमेकीला असं साथ देत जा आणि काहीतरी गुंतून ठेवा स्वतःला मस्त. बस एवढंच बोलते.